सोलापूर : बाेगस डाॅक्टरांचे काय? प्रशासन दुर्लक्ष. डॉक्टरची बोगस डिग्री मिळवायची अन् शहर आणि जिल्ह्यात दवाखाना थाटून भोळ्याबाबड्या जनतेच्या अज्ञानाचा फायदा घेत त्यांची लूट करण्याचा प्रकार सुरू आहे. बोगस डॉक्टरांवर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी असलेल्या आरोग्य अधिकाऱ्यांच्या नियंत्रण समितीचे या प्रकाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. अज्ञानाअभावी जनताही बोगस डॉक्टरांनाच देव मानून त्यांच्याकडेच इलाज करते. शेवटी आमच्याकडून जमू शकत नाही, तुम्ही आता मोठ्या डॉक्टरांकडे जा असे सांगितले जाते. तेव्हा रुग्ण मानसिक, आर्थिकरित्या खचलेला असतो. अनेकदा शहर आणि गावात बोगस डॉक्टरांची माहिती प्रशासनाला दिली जाते, मात्र त्यावर काहीही कारवाई होताना दिसत नाही. महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलकडे नोंदणीकृत असलेल्या चारच वैद्यकशास्त्रांची अधिकृत पदवी घेणाऱ्यांना वैद्यकीय व्यवसाय करण्यास परवानगी मिळाली आहे. नव्यानेच यात फिजिओथेरपीचा समावेश केला आहे, तर आणखीन काही वैद्यकशास्त्रांचा समावेश यात करण्याचे विचाराधीन आहे. मात्र अद्याप त्यास शासनाने हिरवी झेंडी दिलेली नाही. याचाच फायदा घेत मुंबई पुण्याची डिग्री किंवा पदवी मिळवून सर्रास काही डॉक्टरांनी ॲलोपॅथीचा व्यवसाय शहरासह ग्रामीण भागात सुरू केला आहे. बोगस डॉक्टरांवर वॉच ठेवण्याची जबाबदारी असलेल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या नियंत्रण समित्यांना आपल्या जबाबदारीचा विसर पडलेला दिसून येतो. अधिकाऱ्यांची सेटिंग आहे का? शहरासह जिल्ह्यातील बोगस डॉक्टरांवर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी असलेल्या अधिकाऱ्यांची सेटिंग संबंधित डॉक्टरांसोबत झाली असल्याचे बोलले जात आहे. नियंत्रण समितीचाही नियंत्रण समितीवर कुठलाही वचक राहिलेला नसल्याचे स्पष्ट होत आहे. डॉक्टरांची नोंद नाही. मनपा क्षेत्रातील डॉक्टरांची नोंद महापालिकेच्या दप्तरीत आहेत का? शहरासह ग्रामीण भागात किती डॉक्टर वैद्यकीय व्यवसाय करीत आहेत याची माहिती प्रशासनाकडे उपलब्ध नाही. बोगस डॉक्टर शोध समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी यांनी या प्रकरणी लक्ष घालून अधिकृत डॉक्टरांची यादी जाहीर करावी अशी मागणी जनतेतून होत आहे. समित्या नावाला शहरासह जिल्हास्तर, तालुका स्तरावर स्वतंत्र बोगस डॉक्टर शोध समिती स्थापन केलेल्या आहेत. जिल्हास्तरीय समितीचे अध्यक्ष हे जिल्हाधिकारी असून सदस्य सचिव हे जिल्हा शल्यचिकित्सक किंवा जिल्हा आरोग्य अधिकारी असतात, तर तालुका समितीत तालुका आरोग्य अधिकारी, वैद्यकीय अधिकारी यांचा समावेश असतो. राजकीय दबाव. गावातीलच नव्हे तर तालुक्यातील प्रत्येक बोगस डॉक्टराची माहिती तालुका आरोग्य अधिकाऱ्याकडे असते. मात्र नोकरी करावी लागते म्हणून कुणी कारवाई तर सोडा, पण साधी माहितीही जिल्हा प्रशासनाला देत नाही. कारवाई करताना राजकीय दबाव येत असल्याची प्रतिक्रिया एका वैद्यकीय अधिकाऱ्याने दिली. डॉक्टर एक तज्ज्ञ अनेक काही ठिकाणी बी ए एम एस डॉक्टरांनी दवाखाने थाटले आहेत. हे डॉक्टर रुग्णसेवा करीत आहेत यात कोणतीही शंका नाही, पण यांनाही काही मर्यादा आहेतच. असे असतानाही एकाच ठिकाणी बालरोग, स्त्रीरोग, कान, नाक, घसा तज्ज्ञ अशा भल्या मोठ्या पाट्या लावून विविध प्रकारच्या सेवा देण्याच्या नावावर रुग्णांची लूट सुरू असल्याचे दिसून येत आहे.